अरे भाऊ,
हा.
अं, तुझं लग्न जुडणार होतं ते तुटलं काऊन?
अरे का करते बया वो, लय येडे बोळाचे लोक राहतात या या जगामध्ये आता.
कसे?
अरे आता पाय ना, मी त्याले म्हणलो होतो का म्हणला एक बेड एक कूलर बी असं द्याल बा. आता दहेज मी काही मागत नाही आणि आपली काही इच्छा नाही आहे.
हा हा. काय हुंडा मागितला का तुम्ही?
नाही हो, कसला हुंडा न कसला काय. तर ते आता जो बेड द्याल म्हणला एखादा चांगलासा पेटीचा घे, तर ते म्हणाले हा हुंडाच झाला.
हं. हां हां. हं,
आता बरं हे सांगा, मी दिवसभर कामाला जातो, अं, घरी कोण राहील?
हं, हं.
पोरगी राहील ना, बायको राहील ना द्यायची, मा- माझी बायको राहील ना.
बायको त्याची. हां.
आता आराम कोण करेल? तेच करेल ना.
हो.
मला तर काही पाहिजे नाही.
हां हां.
आता कूलर पाहिजे म्हणलं होतं. आता पहा, मला त्याची पोरगी सुखात ठेवायची आहे, म्हणून म्हणलं जर कूलर द्याल, उन्हाळ्याचे दिवस आहेत तर राहील बापा.
हां.
आता मी जातो तिकडे परा टाकायला, कोणत्या पेंड्या टाकायला जातो जी मी, तर पोरगी त्याची घरीच राहते, कोण आराम करल मग?
हां हां. हं. पोरगी. अच्छा, अजून गाडी मागल्या म्हणते तुम्ही?
आ- अजी तर आता मग पा, आता भाडा तोडायला जास्त पैसे लागतात.
हं.
आता पंधराशे रुपये महिना गिना चालू झाला तर मग तिले अ, तालुक्याला न्यासाठी मग का ॲटोनं जाऊन का जे.
बरोबर, तुमची गोष्ट बरोबर आहे.
हा, तर म्हणून म्हणला बायको ती ती नाही तर जर तिले पाय गी नेला तर पाय नाही दुखतील का?
हो.
मग तेच मागे बसल ना.
हो.
ह्या एवढूशा जोड्या जोड्या गोष्टी समजत नाही ताईले, का करता ते लोक.
बरं, बराबर समजावून नाही सांगितलं तुम्ही.
ओ भाऊ सुद्धा साला मी बेकार मागलो का नाही तर असा.
बरं.
साला एक तर पोरी नाही भेटत आहे तर मी मागून टाकलो, तर आता ते नाही म्हणत आहेत, कसा करू का भाऊ?
बरं बरं, हलक्यात घ्या भाऊ आता.
हं.
कशी बशी भेटली तर मागा.
ओ, पण आता ते तयार होतील का भाऊ?
विचारा नाही पाहिजे म्हणा मला काहीच आता. पण तुमची इच्छा असेल तर द्या म्हणा.
हो नाही का?
असं नाही बोलले तुम्ही, तुम्ही मागले बेकार.
अजी मी मागलो नाही, मी तुमची इच्छा असेल तरच द्या म्हणलो मी.
तुम्ही असं म्हणाले पाहिजे, पहा म्हणा तुम्ही, तुम्हाला असं म्हणाले पाहिजे की पहा तुमचीच पोरगी सुखात राहील, असं म्हणायला पाहिजे होतं तुम्हाला. तुमची इच्छा असेल तर तुम्ही गोप करा, अंगठी करा, असं म्हणायला पाहिजे होतं.
हो का?
मला नाही पाहिजे, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही करा.
हो, असं म्हणायला पाहिजे नाही.
असं आता आता झालं ना तर तुम्ही असं म्हणाजो का म्हणाल?
हो हो, तुमची इच्छा असाल तर द्या.
हं, तुमच्या इच्छेप्रमाणे जे लागते ते तुम्ही मला द्या. गोप द्या, अंगठी द्या, गाडी द्या, कूलर.
द्या, पण आपला हे नाही, माझा प्रेशर नाही बाबा तर त्याला मागण्याचा.
हं हं, असं असं राहिलं तुमचं लग्न जुळल.
हो नाही का? नाही तर म्हणतील माझ्या जवाई हुंडाच मागते म्हणतील.
नाही नाही नाही, असं नाही. तुमच्या इच्छेप्रमाणे द्या. बरं, करा तुमचं काम करा.
बरं हे थोडसा लाईन गेले ते जोडतो मी.
बरं ठीक आहे, जोडा.